संगमनेर शहरामधील बसस्थानकाच्या परिसरामध्ये असणाऱ्या पार्किंगच्या बाहेर अनेक वाहनचालक बिनधास्तपणे आपली वाहने लावून खरेदीसाठी दुकानामध्ये जात असतात. मात्र आपण लावलेल्या वाहनामुळे बसस्थानकामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या एस टी बसला अडथळा होऊ शकतो याचं कोणतंही देणं घेणं या वाहन चालकांना नसतं. त्या त्या बेशिस्त वाहने लावणाऱ्यांकडे पोलीस कर्मचारी आणि महामंडळाचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे या बेशिस्त वाहने लावणाऱ्या वाहनचालकांना शिस्त लावण्यासाठी आता यामध्ये दोन्ही विभागाने पुढाकार घेणं गरजेचं आहे. संगमनेर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी राष्ट्रीय महामंडळ विभागाने कोट्यवधी रुपये खर्चून बांधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर आधारित संबंधित ठेकेदाराने सुसज्ज बसस्थानक आणि व्यावसायिक गाळे उभारले आहेत. मात्र गाळे विक्री करताना संबंधित ठेकेदाराने दुकानामध्ये येणाऱ्या ग्राहकांना वाहने पार्किंग करण्यासाठी कोणतीही व्यवस्था केली नाही. त्यामुळे पार्किंगमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनचालक अस्ताव्यस्त आणि वेडीवाकडी लावून दुकानामध्ये खरेदीसाठी जात असतात. मात्र आपण लावलेल्या वाहनामुळे इतरांना त्रास होईल याचं कोणतंही देणं घेणं पार्किंगमध्ये बिनधास्तपणे वाहने लावणाऱ्या वाहनचालकांना नसते. त्यामुळे आता बेशिस्तपणे वाहन लावणाऱ्या वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. त्यामुळे त्यांचे चांगलेच फावले जात आहे. पुणे, नाशिक या मोठ्या शहरांना जोडणारे मध्यवर्ती ठिकाण म्हणून संगमनेरची ओळख आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या सर्वच भागातून येणाऱ्या बसेस मोठ्या संख्येने याच संगमनेर बसस्थानकामध्ये येत जात असतात. बसस्थानकाच्या प्रवेशद्वारामध्येच असणाऱ्या पार्किंगमध्ये तर काहीजण थेट पार्किंगच्या बाहेर एस टी बसेसला बसस्थानकात येण्या जाण्यासाठी अडथळा ठरतील अशा पद्धतीने गाड्या लावत असतात. या बेशिस्त वाहन चालकांकडे पोलीस प्रशासन आणि राज्य परिवहन महामंडळ लक्ष देत नाही. जर या बेशिस्त वाहन लावणाऱ्या चालकांवर पोलीस प्रशासनाने दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला तर या बेशिस्तपणे वाहने लावणाऱ्या वाहन चालकांना चाप बसल्याशिवाय राहणार नाही. यासाठी पोलीस प्रशासन आणि महामंडळ प्रशासन या दोन्ही विभागांनी संयुक्तरित्या कारवाई करण्याची गरज आहे. परंतु ही कारवाई करण्याचं काम पोलिसांचं नाही तर एस टी महामंडळाचं आहे असं एका बाजूला सांगितलं जातं, तर हे काम महामंडळाचं नसून पोलीस प्रशासनाचं आहे अशी एकमेकांवर टोलवाटोलवी केली जात आहे. त्यामुळे वाहन चालकांवर कोणत्याही प्रकारचा वचकच राहिला नसल्यामुळे त्यांचे चांगले फावले जात आहे. जर या दोन्ही विभागांना संयुक्तरित्या कारवाईचा बडगा उगारला तर बेशिस्त वाहने लावणाऱ्या वाहनधारकांना आळा बसण्यासाठी पोलिसांनी महामंडळ प्रशासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे अशी मागणी आता वाहन चालकांमधून जोर धरू लागली आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.